अ, नमस्कार. आज आम्ही बारामती अ, नगरपालिकेच्या बाहेर तीन हाती चौका येथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमची अ, म्हाडाकडून आम्ही खरेदी खत करून घेतलेली जागा मेढद हद्दीमध्ये होती. त्या त्यावेळेस आम्हाला कुठलीही कल्पना देता अ, माननीय पालकमंत्री तत्कालीन अजित पवार व इतर त्यांच्या सरकारी अधिकाऱ्यांनी अ, आम्हाला कुठले विश्वासात न घेता परस्पर जागा आमच्या ताब्यातून घेण्यात आलेली आहे व आता आम्हाला पर्याय व्यवस्था पुनर् आमचं पुनर्वसनसुद्धा त्यांनी कुठेही केलेलं नाही आहे. आमचं त्यांना पहिल्यापासून एक म्हणणं होतं की आमचा विकासाला विरोध नाही आहे, पण आम्हाला तुम्ही पुनर्वसन करण्यासाठी आमची जागा पाच किलोमीटर हद्दीवर असताना आम्हाला बारामती शहराच्या पाच किलोमीटर परिसरामध्येच आम्हाला जागा प- पर पुनर्वसन करावी जागा देऊन, पण त्यांनी आज तागायत आम्हाला कुठलंही पुनर्वसन आमचं केलेलं नाही, पर्यायी जागा आम्हाला दिलेली नाही. आमची अ, सदर जागेविषयी एकच मागणी आहे की आम्हाला पाच किलोमीटर हद्दीमध्ये अ, योग्य प्रमा आम्हाला सर्वांना मान्य असेल अशी जागा देण्यात यावी. आणि आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की आम्हाला बारामतीपासून लांब गोजूबावी हद्दीमध्ये माळरानावरती आम्हाला जागा देण्यात येणार आहे असं आम्हाला निदर्शनाला आलं आहे. त्या त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि आमचा विकासाला कुठलाही विरोध नाही, पण आमच्या गोरगरीब बहुजन समाजातले लोक आहेत, कुणाची एक गुंठा अर्धा गुंठा जागा आहे, त्यांना पुनर्वसन होऊन त्यांना योग्य जागा मिळावी एवढीच आमची मागणी आहे आणि आम्ही त्या मागणीवर ठाम आहोत. आणि आम्ही बारामती शहरापासून लांब गोजूबावी येथे जागा घेण्यास आम्ही तयार नाही नाही आम्हाला ती मान्यसुद्धा नाही. आमची जागा पाच किलोमीटर हद्दीत होती तर आम्हाला त्याच परि प्रमाणात त्या परिघामध्ये आम्हाला जागा मिळावी एवढीच आमची कठोर मागणी आहे. त्यासाठी आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.